नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा सातला चालू होतो, दुपारी बारा एक वाजेपर्यंत चालू राहतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड बैलांसोबतच खिल्लार गाई, शेळी, मेंढी, बोकड, याच्या गाईच्या पाड्या आणि म्हैस सर्व काय पर्यंत तुम्हाला खरेदी विक्री करायला उपलब्ध राहणार आहेत. या बाजाराला एक वेळा अवश्य भेट द्या. आज वार रविवार, आज तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हा बाजार प्रत्येक रविवारी चालू असतो. जर मित्रांनो अजूनही आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच जर हा व्हिडिओ आपण इंस्टाग्राम किंवा फेसबुकला पाहत असाल तर पेजला सुद्धा फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती.
जोडीचे एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. बैल दाताला कसे आहेत?
जुळले ते आता.
दोन्ही जुळूक बैल आहेत, बडाव बैल आहेत, शेती कामाला वापरलेले आहेत.
हम्म, बडाव. हो, ओके.
एकच जोड आणली का आज?
एकच आहे.
वासर
वासर नाही.
काय सांगितली खोंडाची किंमत? किती म्हणता मामा?
त्याचा ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
हम्म.
दात लावलाय का?
होय, दोन दात आहे.
दोन दात झालेला आहे. बरं, वापर कुठे केलेला आहे काय?
सगळ्या शेती, सगळ्या धंद्याला आहे.
गाय भरण्यासाठी, शेती कामासाठी वापरलेला आहे.
नाही नाही, गाय नाही, शेतीचंच काम. हम्म, हम्म, हम्म.
बरं, मागणी कुठे पण झालेली आहे काय?
मागणी झाली पंचावन्न अठ्ठावन्न
बरं, मग शेवट सोडायचा काय?
पासष्ट.
पाचशे पण सोडायचा.
हम्म.
कुठलं गाव आपलं?
लोणारवाडी.
लोणारवाडी. कशा मामा? किती म्हणता खोंडाचा? पस्तीस हजार रुपये. हे कोणाचं आहे?
व्यवस्थित सांगा तुम्ही.
बैल कोणाचा आहे?
तीन कमी करत असले तर कसं व्हायचं ना आपलं नाही.
आपला आहे, आपला आहे का? काय सांगितली किंमत त्यांनी? किंमत काय सांगितली पण? सत्तर हजार रुपये. दाताला कसं आहे काय?
चार दाते काय म्हणजे
चार दाते. काय सांगितलं दादा खोंडाचं?
थोडा सांगते सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. किती किती वयाचं आहे?
आजच आहे.
आदत आहे अजून. बरं, जोड आहे का? जोडीत काय सांगितलं?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार. दाताला कसे आहेत?
चार चार.
चार दाते आहेत. शेती कामाला वापरलेले आहेत.
जोड आपले काय? काय सांगितलं पहिल्याचं?
बैल चाळीस.
चाळीस हजार रुपये. दाताला कसं आहे?
दाताला कडं लागा.
करदात करतोय. काय सांगितलं खोंडाची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. बरं, वापर कुठे केलेला आहे काय?
शेती कामाला.
शेती कामाला वापरलेला आहे.
हो.
बरं, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
साठ पर्यंत मागते.
बरं, सोडायचा.
दे जा इकडे तिकडे करून.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन बेहरे, गाव चिंचोली, शहाण्णव पासष्ट एकोणतीस पंचवीस चोपन्न.
हे आपलाच आहे का?
हे पण आपला.
काय सांगितलं जोडीचं या? का सिंगल आहे?
ह्याचं बी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दाताला कसं आहे हा?
हा संपलेला आहे.
दाता संपलेला आहे. बडाव बैल आहे. हे आपले आहेत का? काय सांगितलं किंमत?
साठ.
साठ हजार रुपये. दाताला कसं आहे?
आदत.
आदत आहे अजून. तो वापर कुठे केलेला आहे काय?
नाही.
शेती कामाला वापरलेला आहे का?
नाही.
शेती कामाला वापरलेला नाही अजून. जोड कोणाची आहे?
आता ओळख लागेल. पिपरीची आहे ते ओळख काय?
हा, मग काय सांगितलं खोंडाचं?
ओढत साठ हजार.
साठ हजार रुपये. आदत आहे का हा? ह्याचं किती सांगितलं?
ती दुसऱ्यात.
बरं, ही जोड आपली आहे का? जोडीचं काय सांगितलं? एक लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
दाताला पडायला पाच सात सायदा त्या आड्याला.
पलीकडचा सहा दात हा संपलेला आहे. एक लाख तीस हजार रुपये. दाताला कसा आहे?
दाताला सायदा ते.
साधा ते. वापर कुठे केला याचा?
वापर रानात रेस.
शे शेती कामाला वापरलेला आहे, रेसला वापरलेला आहे.
होय.
कसं आहे मैदानामध्ये, कसं आहे काय?
चांगला आहे.
बरं, कुठं मैदान मारलं, गुलाल घेतलं आहे का?
होय.
कुठं?
गावात विजुरी मैदानात.
बरं.
मला लई पटला बैल. हा, मगाशी माझा दात होता पन्नास करायचा, बरं तुम्ही का म्हणला जरा थोडा वेळ बघू म्हणल्यावर मी आपलं
आपलं आहे का? काय सांग जोडीचं?
माणूस के म्हणून नाही, माणूस के म्हणून ती शिव्या द्यायला.
किती? एक लाख दहा हजार. दाताला कसे आहेत?
सारखी झाली कडे
दोन्ही कडत करते. बरं, ह्या जोडीचं ह्याचे काय सांगितलं?
हा, ह्याच एकवीस सांगतोय.
एक लाख वीस. दाताला दोन्ही कडत करते.
कडल आहे ती. हा.
बरं, ती जोड?
ती दोन त्या मालकाची, ती मोरला मालक आहे.
बरं,
तुझं काय टक्को बिकून हल्ले गेला का?
हे कोणाचं मामा? आपला आहे का? हिचं काय सांगितलं? एक लाख दहा हजार. दा दाताला कसं आहे? सायदा ती ही जोड काय सांगितलं जोडीचं?
हा,
काय सांगताय?
ते साठ हजार.
साठ हजार. दाताला कसं आहे?
जुळला.
जुळा काय? बरं. हा
ते आदत आहे.
आदत आहे, त्याचं काय म्हणताय?
तेच पन्नास.
पन्नास हजार रुपये. ही कोण कोणाची आहेत? ही
ते आहे याच पन्नास.
ह्याचं पन्नास हजार रुपये. दाताला चौसा झालेला आहे.
चौसा आहे.
दादा आपलेच काय? काय सांगितलं जोडीचं? एक लाख दहा विकलेले आहे. दाताला कसे आहेत? आदत आहे दोन्ही अजून. बरं, ह्या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचं एक ते सांग.
एक लाख तीस. दाताला
दाताला दुसरा आहे, चौसा आहे.
एक दुसरा एक चौसा.
बेडला
पलीकडे कसं जोडीचं?
त्या जोडीचं एक लाख वीस.
एक लाख वीस. दाताला
ते चौशे आहे ते.
दोन्ही एक चौसा एक साधा ते. मित्रांनो, पाठीमागच्या रविवारी बाजार भरला नव्हता, त्यामुळे त्या रविवार जो काय माल शिल्लक आहे तो या रविवारी भरपूर आलेला आहे. काय सांगितली वळूची किंमत?
वळूची किंमत अं, तीस हजार रुपये सांगतोय.
बरं, वापर कुठं करताय?
श वैरणीच्या गाड्याला.
बरं, बैलगाडीला झुपलेला आहे.
हो, एक बैल बैल गाडी गाडी चालू आहे ती.
किती शेवट काय होईल द्यायची?
बघू फायनल समोर आल्यावर कोणतं कमी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, माझं नाव राहुल सुभाष बलबले. मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा त्रेसष्ट एकावन्न.
बरं, दाताला कसं आहे आता?
आता दोन दात झाला आहे.
कोणता झालेला आहे. काय सांगितलं खोंडाची किंमत?
त्या खोंडाची पंचावन्न.
पंचावन्न हजार. किती वयाचं आहे? दात लावलाय का? आदत आहे अजून. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये लहान वासरं आज कमी आलेले आहेत, जास्त करून मोठ्या बैलजोड्या जास्त आलेल्या आहेत. पाठीमागच्या रविवारचा बाजार भरला नव्हता, त्यामुळे त्या बाजारात जो काय माल शिल्लक आहे तो या बाजारामध्ये भरपूर आलेला आहे. काय सांगता किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. हा दोन नंबरचा
हां, त्यांचा.
ती
हां हां,
त्यांचे सगळे. किती वयाचा आहे? दात लावलेला आहे का?
दात लावला की.
दात लावला, दोन दात झालाय आता. हो, एक मिनिट. काय सांगितलं खोंडाचं? पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचा आहे? नऊ महिने वयाचा आहे.
काय सांगितली किंमत?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. दाताला कसं आहे?
जुळला.
जोडलेलं आहे. बरं, जो वापर कुठे केलेला आहे काय?
वापर गायाच्या एच एफ गायावर.
गाय भरण्यासाठी, याच्या गाय भरण्यासाठी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हरिबा मनगा कोळेकर, ऐंशी दहा सदुसष्ट अडुसष्ट ब्याऐंशी, जवळा.
गाव? जवळा. दादा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली मामा?
मामा.
किती म्हणता किंमत?
दिलाय नव्वदला दिलाय.
नव्वदला विकलंय. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो, नव्वद हजार विकलेला आहे. चार दाती बैल आहे.
हं?
किती सांगितली किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार.
हं.
किती वयाचा खोंड आहे?
सोळा महिन्याचा आहे.
सोळा महिने वयाचा खोंड आहे.
हं.
एकच आणलाय काय?
हा, एकच आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय गोरख केदार, मुक्काम पोस्ट कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
दादा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगताय? चाळीस हजार. या या इकडे. मामा, काय सांगितली किंमत? किंमत किती म्हणताय?
बत्तीस बत्तीस.
बत्तीस हजार रुपये. बरं, गाव कुठलं?
खरसुंडी.
परसुंडी.
हां.